नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र राजेश चौधरी. बऱ्याच शेतकरी भा भावांनी विचारलं की आपल्या टोमॅटोला एकसारखा रंग नाही येते, तिरंगा होती, टोमॅटो एकसारखा पिकत नाही आहे, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना करू शकतो? तर आपण या मुद्द्यावरती आज चर्चा करणार आहोत. तसंच दोन तीन शेतकऱ्यांनी आपल्याला आपल्या व्हिडिओला कमेंट देखील केल्या की टोमॅटोला भाव कधी वाढणार. तर मित्रांनो, टोमॅटोचे भाव काही आपल्या हातात नसतात. आपण टोमॅटो उत्पादन काढू शकतो किंवा मार्केटला घेऊन जाऊ शकतो, तिथं विकू शकतो. त्याच्यानंतर ते जो मार्केटचा जो रेट आहे तो त्या स्थानिक आवय आवक, बाहेर राज्यातली आवक या गोष्टींवरती अवलंबून असतो. बऱ्याच अडचणी असतात. काही वेळेस नैसर्गिक आपत्तीमुळे जर आपल्याकडे टोमॅटो सेटिंग जर कमी झाली, इतर राज्यात देखील नैसर्गिक आपत्तीमुळे जर सेटिंग कमी झाली तर तिथे आपल्याला चांगला रेट मिळतो. यावर्षी देखील खूप चांगल्या प्रमाणात म्हणजे भयंकर पाऊस झालेला आहे. सर्व बाहेर राज्यात देखील पाऊस झाला, आपल्याकडे देखील झाला. तर जो झाला काय विषय मित्रांनो, मे जूनमध्ये जे लागवड शेतकरी जे रेग्युलर दरवर्षी करत असतात तर त्यांचे त्यांना लागवडी करता नाही आले. त्याचं कारण आहे मित्रांनो, आपल्याकडे भयंकर पाऊस चालू होता, तर वा प्लॉटच देखील आपले वावरं रेडी झाले नाही, बेड पाडता नाही आले. त्याच्यानंतर जी साधारणतः त्याचा इफेक्ट कधी दिसला आपल्याला, जे जूनमध्ये थोडं टोमॅटो रेट बरे होते, साधारणतः पाचशेपासून तर हजार रुपयापर्यंत रेट गेले होते. तर त्याचा तोच इफेक्ट असतो मित्रांनो, ज्यावेळेस आवक कमी असते मार्केटमध्ये त्यावेळेस रेट हे चांगले असतात. तर झालं असंच का मार्केटमध्ये नंतर आपण जुलैमध्ये एक जुलै ते वीस पंचवीस जुलै प दरम्यान खूप चांगल्या प्रमाणात लागवड झाली आपल्याकडे आणि सेटिंग देखील बऱ्याच प्रमाणात चांगली आहे. सर्वांचे प्लॉट देखील चांगले, नुकसानी देखील आहेत, पण इतक्या अशा नुकसानीच नाही वाटत आहे मला. जी मागच्या वर्षी आपल्याकडे व्हायरसचा अटॅक झाला होता, तर व्हायरसमुळे आपल्याकडे जवळपास पन्नास टक्के प्लॉट हे पूर्ण न अडचणीत आणले होते. म्हणजे सेटिंग डायरेक्ट निम्मीनं कमी होती. प्रति झाड साधारणतः चाळीस पन्नास तीस पस्तीस अशा तांबाटी सेटिंग होती मागच्या वर्षी. काही जणांची झाली असेल, ज्यांच्याकडे व्हायरस नसेल तिकडे चांगली सेटिंग झाली असेल, पण बऱ्याच प्रमाणात ती सेटिंग कमी झाली. ह्या वर्षी काय झालं आहे, व्हायरसचं आहे प्रमाण पण इतकं तितक्या प्रमाणात नाही, एकदम पाच दहा टक्क्यावरती. तर ही जी सेटिंग खूप चांगल्या प्रमाणात झाली. त्याच्यानंतर बाहेर राज्यातले देखील बँगलोरचा माल मार्केटमध्ये येतो, सतलामचा अजून मा व्यापारी आपण जे व्हिडिओ बघतोय बाहेर किंवा फोन कॉल्स होत आहे, तर त्याच्यावरती असं होतं आहे की सतलामचा देखील एक महिना लेट आहे अजून, तो माल अजून प याच्यात मार्केटमध्ये यायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो नाशिक विभाग आहे, आता सध्या निफाड चांदवड तालुका चालू आहे, वरती वडनेर भैरव त्या साईडचे माल येत आहेत. त्याच्यानंतर अजून वरती दिंडोरी भागातले माल चालू व्हायचे आहेत, तिकडे ग्राफ्टिंग टोमॅटो असतात जास्त करून, त्यांचे देखील चांगले सुंदर प्लॉट आहे, अजून सुरुवात झाली आहे हळूहळू, ते मार्केटमध्ये बऱ्याच प्रमाणात येणार आहे. तर साधारण मला असं वाटतं की मार्केटचे रेट फार वाढणार नाही, पण एक ॲव्हरेज रे मार्केट राहू शकतं साधारणतः दोनशे रुपयापासून तर चारशे रुपये तीनशे रुपयापर्यंत राहील. तर हा झाला एक विषय. आता आपण टोमॅटोचं तिरंगाच्या मुद्द्यावरती येऊ. तर सर्वात पहिले मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडेल किंवा आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, रानडेचं मार्केटमध्ये एक केनेज इस्मिनेल म्हणून प्रॉडक्ट येतं. त्याचा आपल्याकडे दोन वर्षापूर्वी तिरंगा होण्याचा प्रॉब्लेम आला होता, तर आपण त्याचा वापर केला होता, तर सुंदर रिझल्ट बघायला भेटले होते. जर माझ्याकडे त्यावेळेस साधारण मला इतकं आठवत नाही, पण जर ॲव्हरेजली दहा कॅरेट जर एका तोड्याला जर तिरंगाचे धरले तर ते प्रॉडक्ट सोडल्यानंतर साधारण पाच दुसऱ्या तोड्याला पाच कॅरेट, तिसऱ्या तोड्याला एकच कॅरेट असं प्रमाण तीन तोड्यामध्ये पूर्ण कमी होऊन गेलं आणि एकसारखा कलर, मालाला चकाकी आणि प पानांची ग्रोथ म्हणजे काळोखी देखील वाढली होती. तर याच्यासाठी एक मी ॲप्लिकेशन ड्रिपद्वारे आणि एक स्प्रेसाठी सांगणार आहे. तर रानडेचं केनेज इस्मिनेल म्हणून प्रॉडक्ट येतं, ते आपल्याला दोन ते तीन किलो घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट द्यायचं आहे पाच किलो, हे आपण ड्रिपद्वारे द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक स्प्रे द्यायचा आहे आपल्याला, त्याच्यासोबत घ्यायचं आहे रा त्यांचंच रानडे कंपनीचं मिकमॉल बत्तीस पाचशे ग्रॅम, मिकमॉल व्ही अडीचशे ग्रॅम आणि पोटॅशियम शोनाईट पाचशे ग्रॅम असा जर एक स्प्रे दिला. आपल्या जर स्प्रेला चारशे लिटर पाणी लागत असेल तर तिथे आपल्याला हलका स्प्रे द्यायचा आहे, तीनशे लिटर वापरायचं आहे पाणी आणि तीनशे लिटरचं प्रमाण एक टाकून आणि एकराला स्प्रे द्यायचा आहे. जर आपल्याला एकरी चारशे पाणी लागत असेल तर शंभर लिटर कमी फवारायचं आहे, जो की पानावरून पाणी वगळलं नाही पाहिजे. एकदम हलका स्प्रे द्यायचा आहे, फक्त त्याचे जो आपण म्हणतो ते बारीक कण पानावरती बसले पाहिजे इतका स्प्रे द्यायचा आहे, एकदम हलका स्प्रे द्यायचा आहे. जे त्याने काय होईल, आपल्या पानांची ग्रीनरी वाढेल, मायक्रोन्यूट्रिएंट येते, तर आपल्या फळाला जी अन्नद्रव्यांची कमतरता असते फ पानांना ती भरून निघेल आणि जी फळाला एकसारखा कलर येईल, रंग एकसारखा येईल, त्याच्यामुळे आपल्या फळाची चमक देखील वाढेल आणि उत्पादन देखील वाढेल. तर ही अशी माहिती आहे मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.